नमस्कार, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी बॅक साईडची कटिंग दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला पाठीमागच्या भागाची कटिंग करायची असते, कोणत्याही साईजचा ब्लाऊज असेल तेव्हा. पण त्यातल्या त्यात आज मी तुम्हाला deep neck deep neck ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे पाठीमागच्या भागाची. आणि पुढच्या भागाची कटिंग जशी आपण नेहमी करतो तशीच असते, त्यामुळे ते दाखवण्यात मी वेळ घालवणार नाहीये. फक्त आपला बदल कशात होतो तर गळा आणि पाठीमागचा भाग फक्त काढून घेतला की तेच कागद ठेवून आपल्याला पुढचा भाग कट करायचा असतो. तर त्यामुळे ते तेच तेच दाखवत बसणार नाही मी, तुम्ही समजून जाल. बॅक साईडची कटिंग एकदा झाली की तोच पेपर छापून दुसरीकडे घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला पुढच्या भागाची कटिंग टाकायची असते आणि पुढचा भाग कट करायचा असतो. तर चला पाठीमागच्या भागाची कटिंग बघूयात. डीप नेक असल्यावर, डीप नेक म्हणजे साधारण दहा गळा, दहा, अकरा आणि बारा असे जर गळे तुमचे असतील तर दहाचा गळा, अकराचा आणि बाराचा गळा असेल तेव्हा तुम्ही काय करायचंय, कशी कटिंग करायची ही मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर उंची साधारण आपण चौदा घेऊया, साडेतेरा पूर्ण उंची घेऊया आणि एक इंच प्लस करायचे आहेत. आता तुमची इथं उंची कितीही असू द्या त्यामध्ये एक इंच प्लस करायचेच आहेत सर्व साईजसाठी. तेरा असेल तर चौदा घ्या आणि साडेतेरा असेल तर साडेचौदा घ्या. आता सर्वात पहिले आपण दहा इंचाच्या गळ्यासाठी बघूया. तर दहा इंचाच्या गळ्यासाठी जर समजा शोल्डर चौदा असेल त्या व्यक्तीची, त्या कस्टमरची अंगावरचं माप शोल्डर चौदा असेल तेव्हा तुम्ही दहा इंच गळ्यासाठी शोल्डर किती घ्यायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. म्हणजे तुमचा गळा अजिबात खांद्यावरून पडणार नाही. तर आपण दहा चौदाचे निम्मे सात घेतले इथं. आता या सात मधून किती कमी करायचे की एवढेच ठेवायचे हे मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे. तर चौदा शोल्डर आहे त्याचे निम्मे घेत असतो सात, का तर आपण डबल घडी घेतलेली असते कटिंगला म्हणून. आता या सात मधून तेवढेच घ्यायचे का शोल्डर, तर नाही, कारण डीप नेक आहे तो ॲटोमॅटिकली इकडे खांद्यावर पसरतो, इथं स्पेस उघडी असल्यामुळे, त्यामुळे आपल्याला या शोल्डर मधून कमी करून घ्यायची असते. तर किती कमी करून घ्यायची, तर दोन इंच शोल्डर कमी करून घ्यायची.
आता इथं जर तुमचं साडे चौदा शोल्डर असेल तर त्याचे निम्मे येणार आहेत सव्वा सात, तर सव्वा सात मधून दोन इंच कमी करायचे. अशा पद्धतीने साडे तेरा शोल्डर असेल तर त्याची निम्मे करायचे आणि त्यातून दोन इंच कमी करायचे. तर आता सात मधून दोन इंच कमी केले तर इथं उरले पाच इंच. अजून थोड्या अंतरावर पाच इंचावर एक खूण करून घ्यायची आणि इथून खाली आपल्याला डीप नेकसाठी साडेपाचवर खूण करून घ्यायची असते. नंतर आपल्याला जो मुंडा असेल त्याच्यावर आपल्याला इथं ही कटिंग टाकायची असते. आता इथं टाकूया आपण छत्तीसचा चौथा भाग. तर इथं सुद्धा मी तुम्हाला लूजिंग द्या असं सांगत असते, बरोबर. तर कधी नऊ पर्यंत, नऊ इंचाच्या गळ्यापर्यंत लूजिंग द्यायचं आहे. दहाचा गळा जेव्हा असेल तेव्हा इथं अजिबात लूजिंग द्यायचं नाही, जेवढे छातीचा चौथा भाग आहे तेवढाच टाकायचा. आता मी छातीचा छत्तीसचा चौथा भाग नऊ टाकला, इथं तुमचा जर अडतीस असेल तर अडतीसचा चौथा भाग साडेनऊ येणार आणि त्यानंतर आपल्याला हे शिलाई मार्जिन दीड इंच येणार. आणि मग इथं खाली तर प्रत्येक ब्लाऊजला तेच असतं, जी कंबर आहे त्याचा चौथा भाग एक इंच टकसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे झालं दहा इंचाच्या गळ्यासाठी. इथून एक इंच आपल्याला क्रॉस जायचा असतो, याचा मध्य काढायचा आणि हा आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा असतो. आता हा दहा इंचाच्या गळ्यासाठी इथं साडेदहावर खून करून घ्यायचे असे येणार आहे. इथं आपल्याला तीन इंचाचा ब्रॉड द्यायचा, रुंदी द्यायची गळ्याची अशी. इथं तीन इंचाची शोल्डर पट्टी ठेवायची, म्हणजे शिवून झाल्यावर तयार सव्वा दोन होणार आहे. आणि मग हा बॉक्स आपला दहा इंचाच्या गळ्यासाठी असा येणार आहे, बरोबर. आता याच्या पुढचा गळा अकरा इंच जेव्हा तुमचा गळा आहे, शोल्डर चौदाचा आहे पण गळा मात्र अकरा इंच आहे, तेव्हा आता काय बदल करायचे बघा. तर याच्यातून अजून पाव इंच कमी करायचे, म्हणजे टोटल काय करायचे चौदाचे निम्मे सात, सात मधून सव्वा दोन इंच कमी करायची शोल्डर, बरोबर. आता ती शोल्डर इथं पाव इंच कमी केली म्हणून इथं पाव इंच कमी करत बसायचं नाही, तर इथं अशी तिरकस घ्यायची इथं पाच वरच, कारण इतकं आतमध्ये आपल्याला येऊन चालणार नाही. इथं थोडं स्पेस पण पाहिजे, इथं हे जे दिसतंय ते इथं कापड पण पाहिजे, मग त्याच्यासाठी आपल्याला हे तिरकस, मी म्हणत असते ना तुम्हाला अर्धा इंच तिरकस द्या, अर्धा इंच तिरकस, ते याच्यासाठी. आणि मग त्याच्यानंतर एक इंच आणि हा मुंडा इथून जाणार आहे, म्हणजे इथून आतून. आता इथं चौथा भाग छत्तीसचं माप आहे, त्याचा चौथा भाग नऊ टाकला मी, बरोबर. तर इथं काय करायचं, तर इथं पाव इंच, पाव म्हणजे ह्या दोन रेघा पाव इंच वजा करायचंय, जे आपण लूजिंग देतो नऊ पर्यंत, तर याच्यामध्ये छातीचा चौथा भाग त्याच्यातून मायनस करायचे पाव इंच, बरोबर. आणि मग त्याच्या पुढे शिलाई मार्जिन द्यायचे. हे अकरा इंचाच्या गळ्यासाठी झालं.
हा बदल. आणि कंबर जशी आहे तशी. इथं आता एक इंच खाली घेऊया आपण गळा. हा हा गळा अकरा इंच इथं आला. आता आपल्याला बारा इंच गळ्यासाठी बघायचंय अजून काय बदल होणार आहे. तर बारा इंच गळ्यासाठी अजून पाव इंच, म्हणजे टोटल किती, अडीच इंच. पूर्ण शोल्डरच्या निम्म्यातून अडीच इंच कमी करायची शोल्डर, आणि इथं मात्र पाच वरच ठेवायचं. म्हणजे की ही किती राहणार आहे, दहा इंच गळ्यासाठी पाच इंच शोल्डर, अकरा इंच गळ्यासाठी पावणे पाच आणि बारा इंच गळ्यासाठी साडेचार. पण इथं साडेचार आले म्हणून इथं साडेचार घ्यायचे नाही, इथं पाच वर तरी कमीत कमी ठेवायचंच आहे. आणि मग आता हा आपला मुंडा असा जाणार आहे इथून आतून. आता इथं काय बदल येणार आहे, छत्तीसचा चौथा भाग, एकच माप घेतले मी कारण तुम्हाला समजावं म्हणून. इथं तुमचं कोणतंही माप असू दे या पद्धतीने कमी जास्त करा. छत्तीसचा चौथा भाग त्याच्यातून अर्धा इंच कमी करायचे, म्हणजे छत्तीसचा चौथा भाग इथं आला, इथून मागे अर्धा इंच वजा करायचे आणि मग त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. अकरा इंच गळ्यासाठी छातीचा चौथा भाग वजा पाव इंच, लुजिंगच्या इथं सांगते छातीच्या इथं, आणि बारा इंच गळ्यासाठी छातीचा चौथा भाग वजा अर्धा इंच. अशी ही पाठीमागच्या भागाची आपली ही कटिंग असणार आहे या पद्धतीने. आता तुमच्या लक्षात येईल हे इथं बसणार आहे, हे बघा समजलं इथं. आता हे जे केलंय ते बारा इंच गळ्यासाठी, अकरा इंच गळ्याला इथून इथं असणार आहे असं, आणि दहा इंच गळ्यासाठी हे पुढचं असणार आहे हे. अशा पद्धतीने अशी ही कटिंग आहे. आता ही इथलं लक्षात घेऊ नका तुम्ही, इथं गिचमीड वाटेल, पण इथं बरोबर लक्षात असेल. छातीचा चौथा भाग बरोबर दहा इंच गळ्यासाठी, म्हणजे छातीचा चौथा भाग घ्यायचा आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, आणि गळ्या अकरा इंच गळ्यासाठी छातीचा चौथा भाग वजा पाव इंच आणि मग त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन, आणि बारा इंच गळ्यासाठी छातीचा चौथा भाग वजा अर्धा इंच, म्हणजे जो पण तुमचा चौथा भाग येईल जिथं पण खून येईल तिथून मागे अर्धा इंच वजा करायचं आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन द्यायची. हे झालं इथलं. आता शोल्डर मधलं जी पण तुमचं शोल्डर आहे अंगावर, आता इथं मी चौदा घेतलंय, माझं चौदा आहे म्हणून तुमचं साडे चौदा असू शकतं, साडे तेरा असू शकतं, त्याचा निम्मा घ्यायचा आणि त्याच्यातून दहा इंच गळ्यासाठी त्याच्यातून दोन इंच कमी करायचे, दहा इंच गळ्यासाठी, अकरा इंच गळ्यासाठी त्याच्यातून सव्वा दोन इंच कमी करायचे आणि बारा इंच गळ्यासाठी त्याच्यातून अडीच इंच वजा करायचे आहे आणि मग ही अशी आपली कटिंग येणार आहे डीप नेकसाठी. या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, शोल्डर अजिबात तुमची शोल्डर ही पडणार नाही, गळा जिथल्या तिथे बसणार. कितीही हा माझा पाठीवरचा भाग, कितीही डीप नेक असू द्या, पसरट असू द्या, गळा उतरणार नाही आणि शोल्डरही पडणार नाही. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि नवीन बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.